स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. निवडणूक आयोगाकडून राज्य सरकारला प्रभाग रचनेसंदर्भात सूचना करण्यात आल्या. त्यामुळे लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षापासून रखडल्या आहेत. या निवडणुकांसाठी 4 आठवड्यामध्ये प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले. कोर्टाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगानं त्या दिशेनं पावले टाकण्यास सुरुवात देखील केली आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून प्रभाग रचनेसाठी राज्य सरकारला सूचना करण्यात आल्या आहेत. प्रभाग रचनेची माहिती राज्य सरकारनं निवडणूक आयोगाला दिल्यानंतर आरक्षण आणि मतदार याद्या अंतिम करण्याची पुढील प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्य सरकारकडून या आठवड्यात प्रभाग रचनेची माहिती निवडणूक आयोगाला सादर केली जाण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टानं मागच्या महिन्यात राज्य सरकारला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. कोर्टानं राज्य सरकारला 4 आठवड्यात अधिसूचना जारी करण्यास सांगितलं होतं. त्यानुसार आता राज्य निवडणूक आयोगानं प्रक्रिया करण्यास सुरुवात केली आहे. प्रभाग रचनेचे अधिकार महाविकास आघाडीच्या काळात सरकारने स्वतःकडे घेतले होते. आता प्रभाग रचना पूर्ण करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगानं राज्य सरकारला दिलेत. पुणे प्रतिनिधी, Marathi S news.